थंडी कितीही असो, घर राहील गरम. वापरा हे सोपे उपाय. थंडी एवढी की पाण्याला हात लावायला भीती वाटते आणि आंघोळ तर अरे बाबा, पुढच्या आठवड्यात करू. पण जर मी सांगितलं काही छोटे उपाय वापरले तर तुमचं घरच गरम राहील तर? हो, आपण पाहणार आहोत 5 भन्नाट आणि सोपे उपाय जे थंडीला गुड बाय म्हणतील. उपाय 1, सूर्यप्रकाश आत येऊ द्या. दुपारी पडदे उघडा, खिडक्या उघडा, सूर्यप्रकाश घरात आणा. सूर्य म्हणजे नैसर्गिक हीटर आहे. तो घराला केवळ गरम करत नाही तर हवेतील ओलसरता आणि जंतू सुद्धा कमी करतो. उपाय 2, फटी आणि वारा थांबवा. थंड वारा लपून छपून घरात येतो, म्हणून दरवाजांच्या आणि खिडक्यांच्या फटींना कपड्याने किंवा रबर सीलने झाका. इतकंच नाही तर दरवाजांसमोर जाड गालीचा ठेवा, ह्यामुळे घरातील ऊब बाहेर जाणार नाही. उपाय 3, दिव्यांनी निर्माण करा उबदार वातावरण. संध्याकाळी एक छोटासा तुपाचा किंवा मेणबत्तीचा दिवा लावा. हा केवळ वातावरण सुंदर बनवत नाही तर खोलीत सौम्य ऊब निर्माण करतो. थंडीमध्ये अशा दिव्यांचा प्रकाश आणि ऊब दोन्ही जादू करतात. उपाय 4, गालीचे पडदे आणि ब्लँकेटची जादू. थंडी थांबवायची असेल तर घरात जाड पडदे, गालीचे आणि दऱ्या वापरा. हे केवळ घर सुंदर दिसण्यासाठीच नाही तर हिवाळ्यात ऊब टिकवण्यासाठी सर्वोत्तम नैसर्गिक बंधारा आहे. उपाय 5, गरम वाफ आणि हर्बल सुगंध. हा उपाय थोडा हटके आहे. एका भांड्यात पाणी उकळा, त्यात लवंग, दालचिनी, हळद टाका. त्याची वाफ घरात पसरवा. घर उबदार राहीलच, शिवाय सर्दी खोकल्यापासूनही बचाव होईल. झोपण्याच्या आधीचा उबदार ट्रिक. झोपायच्या आधी बेडवर हॉट वॉटर बॉटल ठेवा किंवा ब्लँकेट हीटर जवळ ठेवून घ्या. बेडमध्ये गेल्यावर तुम्हाला अगदी थंडी नाहीशी वाटेल. थंडी म्हणजे फक्त गारवा नाही तर ऊब आणि आपुलकीचा हंगाम आहे. मग हे उपाय वापरा, घर उबदार ठेवा आणि हिवाळ्याचा आनंद लुटा. तुम्हाला इतरांपेक्षा जास्त थंडी वाजते का? या व्हिटॅमिन्सची असू शकते कमतरता. दुर्लक्ष करू नका. जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.